जो काही निधी आहे तो निधी मिळाला आहे, त्याबद्दल आपले अभिनंदन आणि कौतुक करावे तेवढे कमी आहे.
हो.
याबाबत तुमची नेमकी काय प्रतिक्रिया आहे?
प्रतिक्रिया अशी काहीच नाही.
हं.
टप्पावाढ मिळाली पाहिजे हा सगळ्यात मूळ उद्देश होता.
हां. बरोबर.
काय झालं की पूर्वी जो मागच्या वर्षी जी आर निघाला होता आणि त्याच्यानंतर परत सरकारने घुमजाव केलं आणि नव्याने कॅबिनेट पुढे जाऊन परत जी आर काढला.
हां. हं. बरोबर.
त्याच्यामुळे शिक्षक आणि शिक्षकेतर बांधवांचं खूप मोठं नुकसान झालं.
हं.
त्यामुळे किमान टप्पावाढीचा निधी लवकर वितरित होऊन तो खाली गेला पाहिजे आणि टप्पावाढ लागू झाली पाहिजे या यासाठी आम्ही फार प्रयत्नरत होतो.
हां. हं. हं.
म्हणजे मुख्यमंत्री जेव्हा बोलले होते की मी तुम्हाला इकडला तिकडला निधी आणून टप्पावाढ तात्काळ लागू करतो, त्याच्यावर सगळ्यांनी विश्वास ठेवला.
हां. हां.
गिरीश महाजन पण आले, त्यांनी सांगितलं की दुसऱ्याच महिन्यात जमा करतो, परंतु तसा काही तो निधी मिळाला नाही.
बरोबर. हं, हं. बरोबर. हां.
निधी आणि टप्पावाढ लागू करणं तर गरजेचं होतं.
हं.
वित्त विभागाने सांगितलं की आम्ही कुठलाही निधी काढून देणार नाही, तुम्हाला जो मंजूर झालेला निधी आहे त्यातून जर तुम्हाला देता येत असेल तर आम्ही देऊ.
हां. हं, हं, हं.
मग त्याच्यासाठी सचिव देवल साहेब यांची दोन तीन वेळा भेट घेतली. मी होतो, म्हात्रे साहेब होते, सावंत साहेब होते, पण ते काही मटेरियलाइज होत नव्हतं.
हं, हं. हं, हं. हां, हां, हां.
मग शेवटी एक दिवस आम्ही देवल साहेबांकडे मी आणि म्हात्रे साहेब गेलो.
हं.
त्यांना सांगितलं की देताय का, त्यांनी शब्द दिलाय, नाही तर आम्ही मुख्यमंत्र्याकडे जातो.
हं. हां, हां.
त्याच दिवशी स्मिता देसाई मॅडमला बोलावलं आणि फाईल पुटअप करायला सांगितली आहे त्या निधीमधून.
हं, हं. हं.
मग आता ती फाईलवर परत सावंत साहेब बसले तीन चार दिवस, ते काही काढत नव्हते.
हां, हां. हां, हां.
मग त्यांच्याशी दोन दोन शब्द करावे लागले आणि शेवटी ती फाईल वित्त विभागात गेल्यानंतर आहे त्या निधीतून टप्पावाढ देण्यासाठी एकशे अडुसष्ट कोटी नियमित वेतन आणि शंभर कोटी टप्पावाढ असे दोनशे अडुसष्ट कोटी वित्त विभागाकडून मंजूर करून घेतले.
बरं. हां. हं. हं. हां. हां. बरोबर. हां. हां.
आता आता तो निधी खालपर्यंत आलेला आहे, म्हणजे अगदी क्षेत्रीय कार्यालयापर्यंत, पे युनिट सुपरिटेंडेंटपर्यंत आलेला आहे.
बरोबर, बरोबर. हं. हां, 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 हां.
आता दिवाळीच्या पहिले पगार करावे हा उद्देश होता, पण शासनाचं तसं पत्रच निघालं नाही.
हं, हं, हं. बरोबर, बरोबर, बरोबर.
त्याच्यामुळे आता दिवाळीचा पगार जरी नाही झाला तरी ऑक्टोबर पेड इन नोव्हेंबर टप्पावाढीसह पगार मिळणार आहे.
हं, हं.
आणि आता जी टप्पावाढ लागू झाली ती आता कायमस्वरूपी भविष्यात लागू आहे.
हां, हां. ओके. सर, आपण माजी शिक्षक आमदार असतानाही वेतन अनुदान आंदोलनात आपलं जे काही काम आहे, निश्चितच अनेक जे काही विद्यमान शिक्षक आमदार आहेत त्यांना लाजवेल असे आहे. यावर नेमकी तुमची काय प्रतिक्रिया आहे?
मी कोणावर टीका करत नाही, याचं श्रेय काही कोणा एकट्याला नाही आहे.
हां. हां, हां.
सगळे काम करतात, सगळेच माजी आमदार काम करतात.
हां.
फक्त विषय असा आहे की मी असं ठरवलं होतं की आयुष्य आता कुठल्या एका क्षेत्रासाठी जर द्यायचं असेल तर ते शिक्षण क्षेत्राकरता द्यायचं.
हां. हां. हां, हां, हां.
हां.
मी स्वतः ज्युनियरला शिक्षक होतो.
हां, हां.
यावली शहीदला एक कनिष्ठ महाविद्यालय आहे अमरावती जिल्ह्यात, तिथं मी शिक्षक होतो.
हां, हां, हां. हां, हां.
म्हणजे एकोणीसशे ब्याण्णव पासूनच मी शिक्षकांसाठी काम करतो आहे.
हां, हां.
मग आता जे काही उर्वरित आयुष्य आहे तेही शिक्षकांना द्यायचं हे निश्चित केलेलं आहे.
हं, हं, हं.
म्हणजे आमदार असो किंवा नसो, एक वेळा शिक्षकांनी संधी दिली याबद्दल त्यांचा मी प्रचंड आभारी आहे.
हं, हं, हं. हं. हं, हं, हं.
दुसरी देतील नाही देतील मला माहीत नाही, पण काम करायचं या उद्देशाने मी काम करत राहिलो आणि त्याच उद्देशाने प्रेरित होऊन त्यांची आंदोलनं, आता ही जी काही विना अनुदानाची कीड फक्त महाराष्ट्रातच आहे, ही संपूर्ण पुसून काढायची असेल तर या सगळ्यांना एक वेळा शंभर टक्क्यावर नेऊन पाहिजे.
हं, हं, हं. हं. हां, हां, हां. हं. बरोबर, बरोबर, बरोबर.
आणि आणि ही कीड याचे हा कॅन्सर जो लागला आहे शिक्षण क्षेत्रात तो मुक्त केला पाहिजे.
हं, हं. हं. हं.
या उद्देशाने मी काम करतोय. माझं काम कोणाला लाजवेल असं आहे असं मला वाटत नाही.
हं, हं.
मी प्रामाणिकपणे काम करतो, लोकही माझ्यासोबत आहेत, त्याचा मला सार्थ अभिमान आहे.
सर, शिक्षक आमदारकीची निवडणूक लवकरच लागणार असल्याने आपण अमरावती शिक्षक मतदारसंघातून जोरदार मोर्चेबांधणी करत आहात अशी शिक्षकामध्ये चर्चा आहे, याबाबत काय सांगाल?
मी जोरदार मोर्चेबांधणी करतच नाही आहे.
हं, हं.
सगळे उमेदवार फिरतायत शा शाळा शाळांमध्ये आणि मी मात्र पुणे मुंबईला निधी असो, अजून कुठले शिक्षकांचे प्रश्न असतो, याच्यासाठी सातत्याने चकरा मारतोय.
हां, हां. हं. हं. हं.
आता मला मी जर पुण्या मुंबईच्या चकरा कमी केल्या तर यांचा पगारच होणार नाही वेळेवर, निधीच येणार नाही वेळेवर.
हं, हं, हं. हं. बरोबर, बरोबर. हां.
त्याच्या त्याच्यामुळे मी माझं काम सांभाळून, म्हणजे शिक्षकांना त्यांचा पगार वेळेवर झाला पाहिजे हे सांभाळून जेवढा प्रचार करता येईल तेवढा करतोय.
हं. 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 हं, हं.
पण मला एक खात्री आहे की जे माझ्या मतदारसंघातले किंवा राज्यातले विना अनुदानित म्हणजे अंशतः अनुदानित शिक्षक आहेत त्या सगळ्यांनी माझा प्रचार करायला पाहिजे, ते करतील याचा मला विश्वास पण आहे.
हं. हां.
आणि त्यांनी जर केला तर ती आपोआप मोठी मोर्चे बांधणी होणार आहे.
हां, हां, हां. हां. बरोबर, बरोबर, बरोबर.
प्र प्रत्येक अंशतः अनुदानितच्या कर्मचाऱ्यांनी, म्हणजे तो शिक्षक असो किंवा शिक्षकेतर असो, त्यां त्यांनी अनुदानितचे पाच पाच लोक जोडावे, पाच पाच लोकांना मला मतदान करण्याकरता कन्व्हिन्स करावं, अशी माझी त्यांच्याकडून प्रामाणिक अपेक्षा आहे.
हां. बरोबर. हां. हां, हां, हां. हं. हां, हां, हां.
आणि तसं जर झालं तर मी तुम्हाला सांगतो, मी पहिल्या फेरीत निवडून येईल.
हां. हं, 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 हं. सर, आपल्या शिवसेना पक्षाकडून आपली उमेदवारी निश्चित आहे का? आणि अमरावती शिक्षक मतदारसंघातून महायुतीचे आपणच उमेदवार असणार का? काय सांगाल याबाबत तुम्ही आम्हाला?
युती झाली तर ही जागा शिवसेनेला सुटेल आणि निश्चित युती झाली तर, कारण ठरलं आहे हो सगळं, कारण दोन सिटिंग राष्ट्रवादीचे आहे, एक पुणे आहे, एक औरंगाबाद आहे.
हां. निश्चित. हां. हां. हं.
आणि पुणे शिक्षक आणि नागपूर पदवीधर हे भा भाजप घेईल.
हं. हं.
आणि शिवसेनेची एकच जागा आहे ती अमरावती. मागच्या वेळेसही अशीच युती होती आणि यावेळेस जर युती झाली तर ही जागा शिवसेनेला शंभर टक्के मिळेल आणि मिळाली तर शिवसेनेचं तिकीट मी घेणारच आहे.
हं. हं. हां, हां, हां.
आणि नाही मिळा नाही युती झाली तरी शिंदे साहेबांनी मला तिकीट देण्याचं कबूल केलेलं आहे, त्यामुळे मी शिवसेनेचा अधिकृत उमेदवार असेल याची मला खात्री आहे.
हं. हं, हं. हं. हं, हं, हं. म्हणजे हं, हं.
आणि जर शिंदे साहेबांनी नाही दिली तरी पण एक वेळा मी लढणार आहे.
हं. सर, राजकारणात कधी काही होऊ शकतं. जर समजा उमेदवारीच्या बाबतीमध्ये जर समजा काय गणित जसं अपेक्षित आहे तसे नाही पडले, तरी पण आपली उमेदवारी निश्चित राहणार अमरावती शिक्षक मतदारसंघातून या निवडणुकीमध्ये?
हो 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 शंभर टक्के मी लढणार म्हणजे लढणार.
हं, हं.
ही काळ्या दगडावरची रेष.
हं, हं. हं, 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 हं. सर, आपण नेमकं कोणत्या मुद्द्यावर ही निवडणूक लढणार मग आता?
तर मुद्दे तर भरपूर आहे.
हां.
म्हणजे एक दिवस मुख्यमंत्री माझ्याशी बोलताना बोलले की तुमची ही मारुतीची शेपूट आहे, ती कधीच संपत नाही.
हां. बरोबर.
रोज शिक्षण क्षेत्रात एक ना एक प्रॉब्लेम उभा राहतो.
हं, हं, हं.
पण महत्त्वाचे एक तीन चार मुद्दे असे आहे की सातव्या वेतन आयोगात शिक्षकांना दहा वीस तीस ही लागू करा असं म्हटल्यानंतरही अजूनपर्यंत ती लागू झालेली नाही.
हं, हं. हं. हं, हं, हं.
शिक्षकांना हे वरिष्ठ वेतन श्रेणी, निवड श्रेणीचं प्रशिक्षण करावं लागतं.
बरोबर. हं.
म्हणजे आणि त्यातही पुन्हा किती गोंधळ असतो, तेही वेळेवर होत नाही.
बरोबर. हं, हं.
आता मुद्दा असा आहे की हे कशाला भानगडी करायच्या, जेव्हा सातव्या वेतन आयोगात स्पष्ट शिफारस आहे की दहा वीस तीस लागू करा, तर सभागृहात गेल्यावर सगळ्यात पहिले मी शिक्षकांना दहा वीस तीस ही आश्वासित प्रगती योजना लागू करेन.
हं. बरोबर, बरोबर. हं. हं, हं, हं.
दुसरा मुद्दा, दोन हजार पाच पूर्वीचे टप्प्यावरचे शिक्षक आहेत आणि जे आता शंभर टक्के अनुदान घेत आहेत, ज्यांची केस सुप्रीम कोर्टात पेंडिंग आहे, त्या लोकांना मी जानेवारी सव्वीस पूर्वी पेन्शन लागू करेल, म्हणजे निवडणुकीच्या पूर्वी.
हं. हं. हं, हं. हं. हां.
मला विश्वास आहे की सुप्रीम कोर्ट यावर शिक्षकांच्या बाजूने निर्णय देईल.
हां.
तिसरा मुद्दा, आठवा वेतन आयोग आता येतो आहे.
हां.
सातवा वेतन आयोग मी केंद्राप्रमाणे जसाच्या तसा दिला, सभागृहात त्याच्यासाठी भांडलो.
हं. हां.
आठवा वेतन आयोग प्र देखील केंद्राच्या सूत्राप्रमाणे मी शंभर टक्के देईन सभागृहात असलो तर.
हां.
चौथा मुद्दा, टी ई टीची परीक्षा आता शिक्षकांकरता बंधनकारक केली आहे आणि सगळा बॉल हा सुप्रीम कोर्टात आहे.
बरोबर. बरोबर सर.
सुप्रीम कोर्ट काय निर्णय देतं काय नाही याच्यावर अवलंबून न राहता माझ्याकडे असा प्लॅन आहे की मी जर सभागृहात असेल तर सगळ्याच्या सगळ्या शिक्षकांना टी ई टीतून मी सूट मिळवून देईन.
हं. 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 हां, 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 हां.
तुम्हाला आठवत असेल एकोणीसशे चौसष्ट सहासष्टमध्ये भोळे आयोग होता का बडकस होता, बडकस आयोग आला होता आणि बडकस समिती होती मला वाटतं.
हां. हां. हं.
आणि त्या समितीने प्राथमिक शिक्षकांची गुणवत्ता म्हणजे प्राथमिक शिक्षणाची गुणवत्ता टिकवण्याकरता प्राथमिक शिक्षक हा किमान डी एड असावा
हं. हं. हं.
अशी शिफारस केली होती.
हं, हं, हं.
आणि त्याच वेळेस तिसरा वेतन आयोग आला होता.
हं.
मग तिसऱ्या वेतन आयोगाने ती शिफारस स्वीकारली होती.
हं, हं, हं.
मग आता तो आयोग जर लागू करायचा असेल तर प्रत्येक शिक्षकाला त्यावेळेस प्राथमिक शिक्षकाची पात्रता ही चौथी पास आणि सातवी पास होती आणि ज्युनियर पी टी सी आणि सिनियर पी टी सी असं त्यांचं क्वालिफिकेशन होतं.
हां. हं. हं. हां.
मग त्यावेळेस सरकारने असं सांगितलं होतं की सगळ्या प्राथमिक शिक्षकांनी मॅट्रिक पास करून डी एड केलं पाहिजे.
हं, हं, हं.
आणि त्यावेळेस त्यांना सेवेअंतर्गत डी एड होतं, म्हणजे पगारी डी एड करता येत होतं, अशी अशी सगळी सोय दिली होती.
हां, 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 हां. हं, हं, हं.
तरी तरी देखील काही लोक मॅट्रिक पास होऊ शकले नाही.
हं, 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 हं.
मग त्यांना नोकरीतून गमवायचं का?
बरोबर सर, बरोबर, बरोबर.
तर त्यावेळेस विधिमंडळाने ठराव करून त्यावेळेस म्हणजे एकोणीसशे चौऱ्याहत्तर शहात्तरच्या दरम्यान यांना मानीव मॅट्रिक घोषित केलं होतं,
हं. हं. हं, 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 हं.
डीम टू बी मॅट्रिक असं केलं होतं.
असं, असं, असं. हं, हं, हं. हं, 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 हं.
मग राज्यात यापूर्वी एक उदाहरण असं घडलं आहे.
हं, हं, हं.
त्यामुळे मी देखील सभागृहात जर गेलो तर मानीव टी ई टी यांना घोषित करेन, एकाचीही नोकरी जाऊ देणार नाही.
हं. हं. तर यात
हे सगळे विषय घेऊन मी निवडणुकीला सामोरे जातोय.
याच अनुषंगाने मला विचारायचं आहे, माजी शिक्षक आमदार श्रीकांत देशपांडे सर आमदार झाल्यानंतर प्राधान्याने कोणतं काम करणार? प्राधान्याने पहिलं काम
पहिले टी ई टीचंच करावं लागेल मला.
टी ई टीचं करावं लागेल.
हो, कारण हे टी ई टी बाधित शिक्षक खूप आहे राज्यात सर, चार लाख एक्क्याऐंशी हजार आहे.
बरं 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 बरं.
त्यामुळे टी टी ई टीचं काम प्राधान्याने करावं लागेल.
हं, हं.
त्यानंतर दुसरा अनुक्रम असेल
हं.
याचा दहा वीस तीसचा, आणि त्याच्यानंतर आठवा वेतन आयोग.
हां, हां, हां. हं, हं, हं.
म्हणजे असे जे काही प्रश्न पुढे येतील ते पुढे करेन मी.
सर, दीपावली व शिक्षक आमदारकीच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माजी शिक्षक आमदार श्रीकांत देशपांडे अमरावती शिक्षक मतदारसंघातील शिक्षकांना नेमकं या मुलाखतीच्या माध्यमातून काय आवाहन करणार?
मला शिक्षकांना म्हणजे महाराष्ट्रातल्या शिक्षकांना आवाहन करतो की मी काही फक्त मा अमरावतीचा आहे असं नाही.
ओके, हां.
आता मला नाही, मला सगळीकडूनच फोन येतं.
नाही, मी ते निवडणूक लक्षात घेऊन मी म्हणलं. काय हरकत नाही सर. हां.
माझी माझी तमाम शिक्षकांना विनंती आहे, म्हणजे माझ्या मतदारसंघातल्या विना अनुदानित शिक्षकांना विनंती आहे की तुम्ही अनुदानितचे पाच पाच शिक्षक जोडा.
हां. हं.
अंशतः अनुदानित जे काही माझ्याकडे शिक्षकेतर कर्मचारी आहे त्यांना विनंती आहे की त्यांनी देखील अनुदानितचे पाच पाच शिक्षक जोडावे.
हं. हं.
त्यानंतर अनुदानितवर ऑलरेडी जे काम करतात त्यांनी एक लक्षात घ्यावं की चारशे बेचाळीसला देखील दर महिन्याला पैसा आणावा लागतो, अशी आज परिस्थिती आहे. पूर्वी काय होतं, पूर्वी मार्च बजेट झालं की डिसेंबरपर्यंतचा पगाराचा पैसा खाली येत होता, अडच अडचण जात नव्हती.
बरोबर बरोबर,
दर महिन्याला पैसे आणावे लागतात, वेळेवर पगार करावे लागतात. अर्थात सरकारही करतं, पण जे काही थोडे बहुत प्रयत्न करायचे ते करावेच लागतात. त्यामुळे अनुदानितच्या शिक्षकांनाही विनंती आहे की आठवा वेतन आयोग, दहा वीस तीस ह्या सगळ्या योजना लागू करायच्या असेल, टी ई टीपासून सूट प्राप्त करायची असेल तर यावेळेस त्यांनी प्रथम क्रमांकाचं मतदान करावं. आणि त्याही पुढे जे काही कोणी पैसे वाटायला येतील, बॅग वाटायला येतील, आमिष दाखवायला येतील, ते सगळे हरामाचे पैसे आहेत त्यांचे. मी एक पैसाही वाटू शकत नाही, मी कोणाला काही देऊ शकत नाही, मी फक्त काम करू शकतो. आलेले पैसे वस्तू ठेवतो, त्यांनी मतदान विकू नये असं माझं त्यांना आवाहन आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की मतदान हे कन्यादानापेक्षाही श्रेष्ठ आहे.
बरोबर सर, बरोबर.
कन्यादान करताना आपण जो विचार करतो, पोराकडे घर आहे का, जमीन आहे का, नोकरी आहे का, त्याला बहीण आहे का, बहीण असेल तर लग्न झालेली असलेली उत्तम, पोरगा एकटा राहतो का, म्हणजे माझी पोरगी त्या घरात राणीसारखी जाऊन राहावी असं बाप आणि माय पोरीचं लग्न करताना म्हणजे कन्यादान करताना विचार करतो.
<chuckles>
तसाच विचार मतदान करताना झाला पाहिजे की कोण वक्ता आहे, कोण किती शिकलेला आहे, कोण आपले प्रश्न मांडू शकतो. मला साहेब विधान परिषदेचा उत्कृष्ट संसदपटू आणि उत्कृष्ट वक्ता हा पुरस्कार मिळाला आहे. माझ्या माहितीप्रमाणे विदर्भात हा पहिला पुरस्कार बी टी देशमुखांना मिळाला आणि दुसरा मला मिळाला आहे. हे प्रूव्ह करतं की मी बोलू शकतो सभागृहात. त्यामुळे तमाम शिक्षकांना आव्हान आहे की त्यांनी क्रमांक एकचं मत मला द्यावं. हा माझ्या गावचा नाही, हा माझ्या जिल्ह्याचा नाही, असा विचार मतदान करताना करू नये. योग्य व्यक्तीला मतदान करणं हे अतिशय पुण्याचं काम आहे. आणि त्यानंतर महाराष्ट्रातल्या इतर सगळ्या जिल्ह्यातील अंशतः अनुदानित शिक्षकांना माझी विनंती आहे की त्यांना जर खरोखर मी काही केलं असं वाटत असेल तर त्यांनी निवडणुकीच्या काळात माझ्याकडे यावं, मोठ्या संख्येने यावं. मी एक पाच पाच लोकांना एक एक तालुका वाटून देईल आणि त्यांनी त्या तालुक्यातल्या सगळ्या शाळेत जाऊन श्रीकांत देशपांडेंनी काय केलं आणि काय करू शकतात अशी भाषणं देऊन शिक्षकांना समजावून सांगावं, त्याचाही मोठा परिणाम होईल अशी माझी आपल्या माध्यमातून तमाम शिक्षकांना विनंती आहे.
धन्यवाद सर, धन्यवाद. तुम्ही आम्हाला वेळ दिलात. आमचे.